नेहमीच येतो पावसाळा या म्हणीप्रमाणे खड्डे बुजवण्यासाठी नेहमीच येतो ठेकेदार अशी झाली आहे. नागरिकांनी प्रचंड मागणी केल्यावर, गाड्या चालवून खिळखिळ झाल्यावर आणि शरीराची हाडं हाड मोकळे झाल्यावर पावसाळ्यात 2-3 वेळा तळे तयार होते. अशी सगळी पार्श्वभूमी धनेगाव राष्ट्रीय महामार्गाची झाली आहे.
नेहमीच येतो पावसाळा या म्हणीप्रमाणे खड्डे बुजवण्यासाठी नेहमीच येतो ठेकेदार अशी झाली आहे. नागरिकांनी प्रचंड मागणी केल्यावर, गाड्या चालवून खिळखिळ झाल्यावर आणि शरीराचे हाडं हाडं मोकळे झाल्यावर पावसाळ्यात 2-3 वेळा तळे तयार होते. अशी सगळी पार्श्वभूमी तयार झाल्यावर अधिकाऱ्यांना आपण काहीतरी केले हे दाखवण्यासाठी पूरक परिस्थिती तयार होते. मग आपल्या मर्जीतला गुत्तेदार निवडून तात्पुरती मलमपट्टी केली जाते. हे सर्व उपचार यावर्षी पूर्णपणे पार पडले आणि अधिकारी ठेकेदारांच्या फौजफाट्यासह रस्त्याच्या ढिगळं शिवण्याच्या कामाला आज धनेगाव पाटीजवळ सुरू झाली. परंतु यावेळी नागरिक फसणारे नव्हते. त्यांनी या ढिगळपट्टीला विरोध केला. प्रचंड मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये भरण्यासाठी मुरूम आणला होता. यामुळे हे फक्त तात्पुरते दिखाव्याचे भंपक स्वरूपाचे काम होते हे त्यांनी निदर्शनास आणून दिले. या ग्रामस्थांचे नेतृत्व गंगाधर पाटील कवाळे यांनी केले. अधिकाऱ्यांची व ग्रामस्थांची प्रचंड हुज्जत झाली. अधिकाऱ्यांना आपल्या मर्जीतल्या गुत्तेदारासह खाली हाताने परतावे लागले. यावेळी इंजिनियर कुर्डे यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी बोलण्यास नकार दिला.
दिक्कत आहे, गाडीचे टायर खराब, पट्टी तूट, नुकसानी व्हायले. बंद होते ना रस्ता पुरा, दुसरा रस्ता बी नाही जायला.
फार खराब झालेले आहे. ते एक एक गेअरमध्ये कमीत कमी 2-2.5 किलोमीटर चालावं लागतं आहे. पॅसेंजरची खूप तकलीफ आहे आम्हाला. एवढा टाईम कसं काय लागायला लागते? 2 किलोमीटर झाले जाण्यासाठी 10-15 मिनिट कसं काय वेळ लागले तुम्ही?